नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसरा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर आपल्याला माहितीच असेल की ह्या योजनेच्या अंतर्गत सध्या 2 हप्ते जुलै आणि ऑगस्ट ह्या महिन्याचे हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर त्यातला पहिला जो वितरणाचा टप्पा होता तो ऑगस्ट 15च्या आसपास होता, तर दुसरा जो आहे तो आत्ता 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरच्या दरम्यान काही महिलांना हे जे अमाऊंट आहे 3000 रुपये ही जमा झालेली दिसून येत आहे. तर राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकास सरकार राज्य सरकार शासनाने ही योजना लागू केलेली आहे. तर यामध्ये आपण आता 2 हप्ते ऑलरेडी मिळाले. तर 2 हप्ते कोणाला आले आहेत? ज्या महिलांनी 10 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरले होते आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना आतापर्यंत 2 हप्ते आलेले आहेत. अशा महिलांना ऑगस्ट आणि जुलैचे मिळून टोटल 3000 रुपये अकाउंटमध्ये आतापर्यंत जमा झालेली आहेत. आता आपल्याला 4500 रुपये कोणाला मिळणार हे पाहायचं आहे. आता त्यानंतर फॉर्म भरलेला म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरणाऱ्या महिलांना एकूण 3 हप्ते येणाऱ्या काही दिवसात वितरित केले जाऊ शकतात. या 3 हप्त्याची एकूण 4500 रुपये रक्कम तिसऱ्या हप्त्याबरोबर महिला भगिनींच्या अकाउंटवर जमा होणार आहे. तर त्याची सर्वसाधारण तारीख ही 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान असू शकते. जर आपण बघितलं तर पहिला जो हप्ता होता तो आपल्याला ऑगस्टमध्ये 15 तारखेच्या आसपास भेटला होता. तर आता मोठ्या प्रमाणात जवळजवळ 2 कोटीच्यापेक्षा जास्त फॉर्म जमा झालेले असल्यामुळे आता ह्या सर्व फॉर्मची छाननी करणे आणि त्याचबरोबर हे वितरण करण्यासाठी आपल्या माहितीनुसार असं कळून आलेलं आहे की जो पण 14 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान तिसरा टप्पा जो आहे तो पूर्ण होऊ शकतो. 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरणाऱ्या महिलांच्या फॉर्मची पडताळणीसाठीही वेळ लागू शकतो, त्यामुळे हा 15 तारखेच्या आसपास मिळण्याचे सांगण्यात येत आहे. आता आपण जर अजून फॉर्म भरला नसेल तर ऑनलाईन फॉर्म आपण इथे ह्या लिंकवर क्लिक करून भरू शकणार आहात, किंवा आपल्याला काही इतर माहिती हवी असेल तर महिला व बालविकास मंत्रालयाचा हेल्पलाईन नंबर 181ला आपण कॉल करू शकणार आहात. त्याचबरोबर आपण जर फॉर्म भरला असेल, फॉर्मविषयी काही जर तक्रारी किंवा समस्या असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे एक हेल्पलाईन नंबर घोषित करण्यात आलेला आहे. याच्यावर पण आपण कॉल करून या योजनेची किंवा या योजनेसंदर्भात काही पण माहिती असेल तर घेऊ शकणार आहात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो तिसरा हप्ता आहे तो आपल्याला 15 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान मिळू शकतो. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील त्यांना टोटल 3 महिन्याचे 4500 रुपये सरकारतर्फे अकाउंटमध्ये क्रेडिट करण्यात येतील अशी शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आपल्या काही समस्या आणि प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.